कराड येथील मुजार कॉलनी येथे मुलीचा इंस्टाग्राम I D न दिल्याच्या रागातून पंधरा वर्षीय मुलावर चाकूने वार करण्यात आले. मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. फैजान असे चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. या प्रकरणी शहाबाद पठाण वय तीस, राहणार मुजावर कॉलनी कराड यांच्यासह आणि एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील दौलत कॉलनीत राहणाऱ्या फैजान या अल्पवयीन मुलाला मुजावर कॉलनीतील शहाबाद पठाण आणि अन्य एका मुलाने चौकात बोलावले. मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फैजान हा घरात असताना मुजावर कॉलनीतील संबंधित अल्पवयीन मुलाने त्यांच्या इंस्टाग्रामवर शिवीगाळीचे मेसेज पाठवले. तसेच फोन करून मुजावर कॉलनीतील चौकात येण्यास सांगितले. फैजान हा चौकात गेला असता संबंधित अल्पवयीन मुलाने त्याच्याकडे एका मुलीचा इंस्टाग्राम I D मागितला. मात्र फैजान याने I D देण्यास नकार दिला. यावेळी अल्पवयीन मुलगा व पठाण या दोघांनी फैजान याच्यावर चाकूने वार केले. या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या फैजान याच्यावर कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.